सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. विषय आजचा थोडा दोन हजार चोवीस वर्षे संपायला लागले आणि त्यासाठीच पुन्हा एकदा मी आता दोन हजार पंचवीस येणार आहे. तर जे जे माझे आज व्हिडिओ बघतात त्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देते, मंगलमय शुभेच्छा देते. उद्याचं येणारं नवीन वर्षही सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, भरभराटी आणि उदंड आयुष्य घेऊन यावं म्हणून मी आज माझा हा व्हिडिओ पाठवते. सगळ्यांनी बघा. जर कुणी नवीन असेल तर मला पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे दोन हजार चोवीस वर्षे गेलं, जे आता आपल्याला दोन हजार पंचवीस येईल आणि नुकतीच आपण वाट बघतोय एक जानेवारीची. तिथल्या शूरवीरांना सलामी देण्यासाठी विजयस्तंभाला, आणि लोक वाट बघतात पार्टीची, परंतु त्या ठिकाणी जी क्रांती झालेली आहे, जे तिथ त्या ठिकाणी महार बटालियन ह्या पाचशे सैन्यांनी सैन्यामध्ये काम करत असताना त्यांनी जे काही सामना करावा लागला त्यांना पेशव्यांचा, आणि अशा परिस्थितीत त्या लोकांनी आपल्या जीवाचं रान करून त्यांनी एका एकाने छप्पन मारणं, आपल्याला एक माणूस मराना, पण त्यांना खरोखरच आज मी मानवंदना देते, मी त्यांना विनम्र अभिवादन करते. जयस्तंभाच्या सर्व माझ्या सैनिकांना जे जे त्यांनी त्या ठिकाणी मोठा शूरवीर होऊन जे महान कार्य केले त्याच्याबद्दल मी त्यांना सलामी देते. विषय असा आहे की लोक एकतीस डिसेंबर केव्हा येतोय पार्टी करायसाठी बघते ती वाट, पण आम्ही एक जानेवारीची वाट बघतो कधी येतो. तर विषय असा आहे भावानो, हे सगळं दिवस आपल्याला बघायला का भेटतात? जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपल्यामध्ये आज त्यांनी जिथला तिथला इतिहास मातीत गाडलेला उकरून काढला आणि आज तो नावारूपाला आणला समाजामध्ये आणि लोकांमध्ये आणि इतिहासात पुन्हा त्यांची पुनरावृत्ती करून नोंद केली.
स्वतः बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी येत होते मानवंदना द्यायला. किती विशेष आहे बरं. त्या ठिकाणी असा इतिहास तिथला की महार बटालियन सैन्यात काम करत होते आणि त्यांनी ते युद्ध केलं, ते जिंकले, ते असं झालं. म्हणून इतर समाजाला काही घेणं पडलेलं नाही, तिथं कशाला जायचे. पण कधीतरी जातीपातीच्या कुपाट्या उपटून काढून त्याच्याबी पलीकडं जाऊन माणूस कोणत्याही समाजाचा असू द्या, पण इतिहास महत्त्वाचा आहे. आणि इतिहास काय सांगतो आणि काय क्रांती केली ह्या शूरवीरांनी हे पण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे ना. आज मला विशेष वाटतंय आणि खरोखरच कौतुकास्पद आहे बरं का हे सगळं. फक्त आणि फक्त ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. आज आपल्याला जे काही बघायला भेटतंय ती फक्त बाबासाहेबांच्या कृपेमुळं. आणि म्हणून आणि काही जे कुणी भीमा कोरेगावला कधी गेले नसतील त्यांनी तिथं जावं आणि खरोखरच बघावं. गेल्यानंतरच आपल्याला त्या भूमीत पाय टाकल्यानंतरच काय वाटतं आणि किती परिवर्तन होतं आहे आपल्या जीवनाचं ते आपल्याला तिथे गेल्यावरच कळतंय. खरोखरच आता तयारी तर भरपूर जोरदार चालली त्या ठिकाणी. आता आम्ही पण उद्या निघतोय, आम्ही पण जाणार, तुम्ही पण या. पण सावधगिरीनं मात्र राहायला पाहिजे. एका भावाची मला कमेंट आली मागल्या व्हिडिओमध्ये की आपल्याला बुद्ध स्वीकारलेत, आपल्याला युद्ध करायचं नाही, आपल्याला हे करायचं. अगदी खरं आहे भावा तुझं, काय मला पटलं, मी पण त्याच विचाराची आणि त्याच मताची आहे. पण परिस्थितीच तशी पुढं घडती तर ह्या गोष्टी नेहमी आपण आपल्या आजूबाजूला बघत नाही. आपला जो समाज आहे, आपल्या रक्तात एक गुण आहे, पटकन कुणी गोड बोललं की आपण विश्वास ठेवतो. हा खूप मोठा आपला गुणधर्म आहे आपल्यातला. म्हणून मला सांगायचं आहे. आणि परिस्थितीच अशीच आता हे परभणीमध्ये असं घडलं, प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे काय घडतंय, मागं तसं घडलं, माणसाला वाटतं ना कधीतरी. म्हणून मी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये की येताना बायानो दंडुके आणि चटणीचे पुडे घेऊन या. कारण की आपण कधी कधी चलतो परंतु आपली पाठ आपल्याला दिसत नाही काय. तर या गोष्टी सगळ्या आयुष्यामध्ये बाबासाहेबाची चळवळ ही चालवणं किंवा सांभाळणं ही सोपी नाही. आत्ताच मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूब चॅनलवर की बाळ ठाकरेंनी बाबासाहेबांचे पुस्तकाचा एक ग्रंथ येऊ द्यायचा नाही आपल्या ह्याच्यामध्ये म्हणून शिनं छापून बाजारात किंवा लोकांपर्यंत पोचू द्यायचा नाही म्हणून ते बंद करा म्हणले जणू त्या काळात. त्या काळामध्ये शंकराचार्य मुख्यमंत्री होते. तर लाखो लोक रस्त्यावर उतरले आपले त्यावेळेस, सगळे एकवटले. पंचवीस हजार लोक कशाला म्हणतात लोक. आणि शेवटी कोर्टात ते प्रकरण नेलं आणि जनतेचा दबाव बघून आणि जनतेचं बळ आणि जनतेची एकजूट बघून त्या कोर्टाला सुद्धा मान्य करावं लागलं. आणि शेवटी बाळ ठाकरे म्हणले, महाराष्ट्र पेटवून देईन असे जर बाबासाहेब आंबेडकराचे पुस्तकं ग्रंथ तुम्ही काढू दिली तर. तर शेवटी शंकराचार्य म्हणले, आपल्या आधी मुंबई सोडली तर महाराष्ट्र आका पेटवून देतील, अशी ताकद होती भीमसैनिकांची. किती एकजूट होती. आता काय एकजूट होत नाही बरं? एकजूट करणं खूपच कठीण झाले. आपले नेते पळात्यात, इकडं काय तिकडं काय तिकडं काय तिकडं काय. माझं सारखं कळकळीची विनंती आहे बाबा सगळ्या नेत्यांना, सगळी एक व्हा. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय सांगतात, मीपणा सोडा, कमीपणा होत नाही आणि आपणच आपले एकमेकाच्या पायथ्याला पडलेले बरे. लोकाच्या उशाला जाऊन बसून काय उपयोग नाही आपला. म्हणून बाळासाहेबाशी चर्चा करून सगळे एक व्हा. हे संघटना पक्ष किती बी निघायला लागल्यात, काय हा काय ह्याचा उपयोग? हे तर चार डोके तिथं चार डोके रिकामी खोकी झाल्यात, काय सुद्धा घडाना. आणि ही आपली कमकुवत बघून लोक त्याचा फायदा घेतात. म्हणून सांगते मी की जसं भीमा कोरेगावला लाखोच्या काय कितीतरी पटीनं कितीतरी लाखाने लोकसंख्या दिसती आणि मग मतदानाच्या टायमाला कुठं जाती? पब्लिसिटी करू नका. अंतकरणापासून बाबासाहेबांना बुद्धांना मानायला शिका. जवळ जा, अगदी वाचनाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जाणून घ्या. इतिहास समजला ना की मग तुम्ही बरोबर आपल्या रस्त्यावर येताल. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही मला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. मी माझे फुटके तुटक्या शब्दातून दोन शब्द सांगितले आणि मला सांगावं वाटतंय, मला काय बसू वाटत नाही. मला वाटतंय मी कधी पोचन माझ्या यूट्यूब चॅनलवरून जे जे माझे बहीण भाव माझे लेकरं व्हिडिओ बघतात आवडीने, मला लाईक करतात, मला सबस्क्राईब करतात, त्यांच्यापर्यंत मी कधी जाऊन जवळ बोलू शकते. आणि म्हणून माझा व्हिडिओ बघतात, म्हणून मला वाटतंय की तिथपर्यंत मला पोचणं गरजेचं आहे. माझ्या येडीवागडीचे दोन शब्द मान्य करा, चुकलं तर माफ करा.